कामाला कुठलं जाणंच होत नाही, पाण्यातच येळ जातं आणि कामाला कवा जावं?
आमच्या आम्ही करतो की नियोजन, मग किती दिवस झाले करतात नियोजन? सासू सासरा अपंग, हिचा नवरा अपंग, बारक्या लेकराला घेऊन पाणी आणते ती.
ग्रामसेवक हे दुर्लक्ष करतात, कधी फोन रिसीव्ह करत नाहीत, फोन केला तर कारणं सांगतात.
Maharashtra सरकारने गावोगावी पाणी पुरवठ्याची योजना राबवली, परंतु Maharashtra राज्यातील काही गावं अशी आहेत की त्या गावातील लोकांना पाण्याचा पुरवठा झालेला नाही किंवा त्यांच्यापर्यंतही पाणी पुरवठा योजना पोहोचली का नाही याबाबत देखील प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आज आपण Solapur जिल्ह्यातील यावली या गावातील गावात आहोत. या ठिकाणी या गावात पाणी पुरवठ्याची योजना राबवली गेली, परंतु या गावातील ज्या लोकांपर्यंत ही योजना पोहोचायला पाहिजे होती ती त्या त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचलेली नाही. त्यांना पाण्याच्या अडचणीला सामोरं जावं लागत आहेत. आपल्यासोबत काही महिला आहेत. काय सांगाल मावशी, कुठून पाणी आणताय, काय अडचण आहे तुमची?
एक एक लांबून किलोमीटरवर आणता, कसं काम धंद्याला जायचं? घागरी वज येतंय का आता कुणाला? हं? आम्हाला पाण्याची सोय करा.
किती वर्षापासून पाण्याची अडचण आहे?
हं. दहा बारा वर्ष झालं.
हां हां कुटुंबात किती सदस्य आहेत?
पाच सात जण हाव.
पाच सहा जण.
हं, हं.
मग ही पाणी तर स सकाळ संध्याकाळ लागतं, मग पा पाणी आणत असताना किती वेळ जातो तुम्हाला?
हं, लागतंय होय की मग. एक तास दोन तास जाते लांब आणायचं म्हणल्यावर.
मग कामाला जाताय का?
आणि कामाला कुठलं जाणंच होत नाही, पाण्यातच येळ जातं आणि कामाला कवा जावं? हं, पाण्याची सोय करा.
आपल्यासोबत आणखीन काय महिला आहेत. मावशी, काय सांगाल, काय अडचणीला सामोरं जावं लागतंय पाण्याच्या?
आम्हाला दोन किलोमीटरवरून पाणी आणावं लागतं आहे. कामाला जाणं होत नाही, त्यातच वेळ जातो आहे आमचा, जाणं होत नाही कामालाही.
ग्रामपंचायतीचं काय म्हणणं आहे ते?
ग्रामपंचायतीत त्यांनी सोय करावी पाण्याची.
आजोबा काय सांगाल, काय अडचणीला सामोरं जावं लागतंय, ग्रामपंचायतीकडे काय मागणी केली होती तुम्ही?
ग्रामपंचायतीकडे काय मागणी केली ती आम्हाला तर तो तातडीने पाणी पाहिजे. किलो दीड किलोमीटर लांबून पाणी आण घेऊन येत आहो आम्ही.
मावशी काय सांगाल, काय अडचणीला सामोरं जावं लागतंय, किती वर्षापासून अडचणीला सामोरे जात आहे?
पाण्याची सोय करावी लागते. पाणी नाही आम्हाला. घरात कुणाला आणायला येत नाही. मी लांब लांबनं पोराला घेऊन पाणी आणते.
तेवढीच अपेक्षा आहे आता. सासू सासरे मिस्टर आप अपंग आहे ते, त्यांना पाणी आणायला येत नाही. मी बारक्या लहान मुलाला घेऊन सायकलीवर पाणी आणते.
मावशी, काय सांगाल, काय पाण्याचं कसं नियोजन करताय?
पाण्याचं काय एक किलोमीटरवर आणावं लागते, पाण्याची सोय नाही. ग्रामपंचायतमध्ये गेल्यावर म्हणते ती आज करू उद्या करू. आता किती वर्ष झालं करू करूच म्हणतात, बारा वर्ष झालं कोणच करत नाही. निवडा फक्त निवडणूक आली की लगेच म्हणते ती पाय धरत येते ती की तुम्ही आमचं मत टाका, आम्ही तुमच्या लगेच गरजा पूर्ण करू. मग किती दिवस झालं निवडणूक होऊन, कोण आलं का घरादारापतर? कोणच येत नाही. एकदा निवडणूक झाली का नाही ती तिकडं आम्ही इकडं, आमचं रोजचं आहे तसंच आहे. पाणी आणायचं आणि बसायचं. मग पोटाला काय लागतं का नाही? कामाला जायचं काय पाणीच आणत बसायचं सारखं. मतं टाकायच्या टायमाला सगळे येते ते, आम्हाला मतं टाका आम्हाला मतं टाका.
कुटुंबात किती सदस्य आहे?
सात आठ जण आहेत आम्ही.
तुमच्या आता कपडे धुण्यासाठी किंवा स्वयंपाकासाठी पाणी लागतं, किती पाणी
लागतंच की मग. प्यायला तर पाणी नाहीच ह्या वस्तीवर. आम्ही प्यायला तर विकत पाच रुपयाचं जहार आणता रोज. एक दिवशी तर दोन दोन तीन तीन जहार लागतात. आता तर इथली म्हातारी वारली, इथं पाणी किती लागतंय? हाय का काय पाणी? सगळ्यांनी पाणी आणा तेव्हा हाय इथं पाणी, ते पण लांबूनच आणायचं.
लागतं? ग्रामसेवक काय म्हणतात?
ग्रामसेवक काय म्हणतात ते करूच म्हणतात. ते गेलं की म्हणतात करूच नका, तिथं गेलं की म्हणतात तुम्ही कशाला आला इथं, तुमचं काम आम्ही करू. मग आता किती ही पण गेली तिथं तर हिला सुद्धा म्हणले तुम्ही कशाला आला तिथं, आमच्या आम्ही करतो की नियोजन. मग किती दिवस झालं करतात नियोजन? सासू सासरा अपंग, हिचा नवरा अपंग, बारक्या लेकराला घेऊन पाणी आणते ती. मग कसं करायचं?
आपल्यासोबत ग्रामपंचायत सदस्य आहेत. काय सांगाल, काय या लोकांच्या समस्या आहेत, काय ग्रामसेवक काय म्हणतात?
बारा वर्षापासून इथं वस्ती आहे. आधी गावात राहत होते, तिकडलं पडझड झाल्यामुळे ते इकडं आले. त्यांना पाण्याची खूप अडचण आहे. मी लेखी तक्रार दिली आहे ग्रामपंचायतला की बाबा इथल्या लोकांना पाणी मिळावं, पण ग्रामपंचायत ग्रामसेवक हे दुर्लक्ष करतात, कधी फोन रिसीव्ह करत नाहीत. फोन केला तर कारणं सांगतात, आज करू उद्या करू. त्यांचं पूर्ण दुर्लक्ष आहे. मी त्यांना लेखी दिलं आहे की ह्यांना वस्तीला पाणी मिळावं, पण हे त्यांच्याही काय इच्छा दिसत नाही आहे. ते उडवडीचे उत्तर देतात, आज करू उद्या करू, आज सुट्टी आहे उद्या सुट्टी आहे, हे अशी कारणं हे वारंवार देत राहतात.
किती लोकसंख्येची वस्ती आहे?
इथं पन्नास ते शंभर लोक राहतात, पण यांना पाण्याची कुठलीही सोय नाही आहे. शेतातून लोकांच्या पाणी आणतात, पण आता उन्हाळा सु सुरू व्हायचा आहे, त्याच्या आधीच पाण्याची टंचाई आहे. शेतकरीसुद्धा पाणी त्यांना किरकिर करतो पाणी घ्यायला, का तर त्याचं त्याला पुरत नाही आणि तो ह्यांना वस्तीला कसं पाणी देणार, हे त्याची भावना असते.
आपण जर पाहिलं तर या लोका शंभर ते दीडशे लोकांची वस्ती आहे आणि यांना गेल्या दहा ते बारा वर्षापासून पाण्याच्या अडचणीला सामोरे जावं लागते. येथील जे ग्रामसेवक आहेत, ग्रामपंचायत आहेत, त्यांना वारंवार मागणी करून देखील हे जे प्रशासन आहे ते यांची दखल घेत नसल्याचं या महिलांचं म्हणणं आहे. येत्या काळात हे जे ग्रामस्थ आहेत ते आक्रमक होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.